खजूर म्हटलं की आपल्याला सौदी अरेबिया किंवा इराण इराक सारख्या आखाती देशांची आठवण येते. पण धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी या गावातील महेश आणि अनुप वाघे या शेतकरी भावंडांनी थेट सौदी अरेबियावरून खजुराची रोपे मागवत धाराशिवमध्ये खजुराची लागवड केली. त्यांना ही कल्पना कशी सुचली जाणून घेऊयात.
आता हे आमच्या वडिलाचं नियोजन होतं की ते आपलं कृषी प्रदर्शन बघायला गेले, मग तिथं त्यांना बागाविषयी थोडी म्हणजे झाडाविषयी माहिती भेटली. मग त्यांनी पुन्हा आल्यावर विचारले झाडं अशी अशी आहे ती, मग त्यांनी झाडं लावायचा निर्णय घेतला.
या दोन भावंडांनी आपल्या शेतात खजुराची लागवड करण्याचा निश्चय केल्यानंतर त्या दृष्टीने प्रत्यक्ष पावले टाकली.
तर आपण ही सौदी अरेबियातून खजूरची रोपं मागवली. त्यानंतर ते राजस्थानमध्ये आणून परत वलसाडला आले त्यांच्या बुकिंग मार्फत. तिथून आपण इथनं इकडं आणले आपल्या इकडं. साधारणतः ते लागवड करून तीन वर्ष, चौथ्या वर्षी त्याचं माल उत्पादन चालू झालेलं आहे. आता साधारणतः त्याचा भाव आपल्याला दोनशे रुपये किलोने मिळतो. सेंद्रिय शेती असल्यामुळे खूप गोडवा बी त्याला आहे. कुठलं केमिकल केमिकलचा वापर नाही आहे त्याला.
सौदी अरेबिया येथून मागवलेली सहा लाख रुपयांची चौसष्ट खजुरांची झाडे आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये लावली. या झाडांमध्ये एकसष्ट झाडे मादी आहेत तर तीन झाडे नर आहेत. फलोत्पादनासाठी नर झाडाचा फुलोरा मादी झाडांवर टाकावा लागतो. यातून या झाडांना फळधारणा होते. तीन वर्षानंतर आज खजूर शेती बहरली. सेंद्रिय खतांचा वापर केल्यामुळे उत्पादित झालेल्या खजुरांना चांगलाच गोडवा आलाय. खजुरांच्या शेतीचा खर्च आणि मिळणारे उत्पादन यावर एक नजर टाकूया. खजूर शेतीसाठी एकरी खर्च चाळीस हजार रुपये, बाजारातील सध्याचा दर दोनशे रुपये किलो, अपेक्षित खजूर उत्पन्न वीस टन. बेंबळीसारख्या खेडेगावात पिकलेल्या खजुराची गोडी जिल्ह्यात सर्वदूर पसरली आहे. धाराशिवच्या या दोन भावंडांनी पारंपरिक शेतीत केलेला हा नवा प्रयोग आज चांगलाच यशस्वी झालाय.